नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मिक्स वांग बटाट्याची भाजी बनवणार आहोत. भाजी म्हणाल तर अगदी चमचमीत आणि मसालेदार बनवून तयार होते. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. मिक्स वांग बटाट्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी काही बटाटे आणि वांगे घेतलेले आहेत. सर्वात आधी हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून याच्यावरची मी साल काढून घेत आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेतलं, यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते, जेणेकरून चिरून घेतलेल्या वांग आणि बटाट्याच्या फोडी या पाण्यामध्ये काळ्या पडणार नाहीत. त्यानंतर हे बटाटे आहे ते मी अशा पद्धतीने मोठ्या फोडींमध्ये चिरून घेते. ज्या आकारामध्ये तुम्हाला या बटाट्याच्या फोडी करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने दोन मोठ्या आकाराचे बटाटे मी साल काढून चिरून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने मी वांग देखील चिरून घेणार आहे. वांग स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं होतं. त्यानंतर वांग्यावरती असणारे सर्व काटे काढून घेतले. वांग्याचा देठ अगदी थोडासा कट करून काढला आणि अशा पद्धतीने हे वांग देखील मी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरून घेते. ज्या साईजमध्ये तुम्हाला वांग्याच्या फोडी करायच्या आहेत त्या साईजमध्ये वांग्याच्या फोडी देखील तुम्ही करू शकता. चिरून घेतलेलं बटाटं आणि वांग आहे ते मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला बनवूयात. मसाला बनवण्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घातला, थोडासा जास्तीचा लसूण आणि 3 छोटेसे आल्याचे तुकडे भाजण्यासाठी घातले. थोडंसं तेल टाकून हा कांदा अगदी छान असा तांबूस रंगावरती भाजून घेतलेला आहे. कांदा भाजून झालेला आहे, पॅनमधून बाजूला काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी इथं पाव वाटी इतकं सुकं खोबरं भाजण्यासाठी घातलेलं आहे. इथं मी खोबऱ्याचे काप घेतले, त्यामुळे थोडंसं तेल घातलं. किसून खोबरं घेतलेलं असेल तर तेल नाही घातलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत आणि 2 चमचे पांढरे तीळ घातले. आता हे देखील साहित्य आपल्याला व्यवस्थित असं या तेलामध्ये तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. या इथं सुक्या खोबऱ्याचे काप, शेंगदाणे आणि पांढरे तीळ अगदी छान असे भाजून झालेले आहेत. गॅस बंद करते आणि सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेते. थंड झाल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. यामध्ये देठासकट फ्रेश कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. भाजीसाठी लागणारं वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये फोडणी करता तेल घातलं आणि अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर हे तेलामध्ये आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं. वाटणामध्ये पाणी घातलेलं होतं, त्याचं प्रमाण पूर्णपणे आटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काही सुके मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये हळद पावडर, गरम मसाला, धना पावडर, बॅडगी मिर्च पावडर आणि ठेवणीतलं काळं तिखट घेतलेलं आहे. सर्व मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. वांग बटाट्याची भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. या पद्धतीने बनवलेली वांग बटाट्याची भाजी लग्न समारंभामध्ये ज्या चवीची भाजी असते त्याच चवीची बनवून तयार होते.
सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर अर्धा वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये हे मसाले पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचे आहेत. मसाल्यांमध्ये चवीकरता आपल्याला 1 चमचा इतकं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून थोड्या वेळासाठी हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे. मसाले शिजवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाण्यामधून काढून वांग आणि बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. सर्व फोडी घातल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा ते 1 मिनिट भरासाठी या वांग्याच्या फोडी आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला यामध्ये गरम केलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. वांग आणि बटाट्याच्या फोडी शिजायच्या आहेत, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जास्तही भाजी मला पातळ बनवायची नाही, अगदी सरबरीत अशी बनवायची आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घातलेलं नाही. पुन्हा एकदा चवीकरता थोडंसं मीठ घातलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. सुरुवातीला गॅस फुल केलेला आहे. भाजीला एक हलकीशी उकळी येईपर्यंत. भाजीला हलकीशी उकळी आलेली आहे. गॅस अगदी लो करते, झाकण ठेवते आणि थोड्या वेळासाठी ही वांग बटाट्याची भाजी झाकून शिजवून घेते. थोड्या वेळासाठी ही वांग बटाट्याची भाजी मी झाकण ठेवून शिजवून घेतली. त्यानंतर त्याच्यावरचं झाकण काढलेलं होतं आणि ओपनली देखील अगदी 1 ते 2 मिनिटासाठी ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं आपली मस्त अशी चमचमीत वांग बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे. भाजीला तरी पण छान आलेली आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी वांग बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही वांग बटाट्याची भाजी सर्व करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील ही भाजी चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली अगदी टेस्टी आणि रसरशीत अशा प्रकारची वांग बटाट्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.